लिंबाचं गोड आणि तिखट लोणचं करण्यासाठी मी इथं जवळजवळ पंधरा लिंब घेतलेत आणि ते छान पाण्यात असं बुडेपर्यंत पाणी घालायचं आणि एक दोन चमचे यात मीठ घालायचं. मग मीठ घातल्यानंतर काय होईल माहिती आहे का, ही साल जी आहे ती छान मऊ पडते आणि लोणचं आपलं छान एकदम मुरायला तयार होतं. मग आता आपण याला पाण्यात ठेवूया. पाण्यात एक दहा पंधरा मिनिटं ठेवलं तरी चालेल बरं का. तर धु भिजू घालायचं आणि त्यानंतर पाण्यातून उपसून स्वच्छ पुसून घ्यायचं. एक पंधरा वीस मिनिटानंतर आता आपण हे लिंब काढून घेऊया. मी इथे एक चाळणी घेतली, त्यावर आपण एक कपडा घ्यायचा आणि हे लिंब यात ठेवायचे आणि व्यवस्थित पुसून घ्यायचं. अजिबात याच्यात ओलसरपणा नको आहे. तर हे मी व्यवस्थित पुसून घेते. आता लिंब आपण पाण्यात ठेवून बाजूला काढून व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे. आता या लिंबाचे एकात आठ अशा पद्धतीनं हे काप करून घ्यायचे, म्हणजे लिंबू चिरून घ्यायचं. आणि सगळे लिंबू चिरून झाल्यानंतर मी इथं जवळपास पंधरा लिंब घेतलेत आणि सगळे लिंब चिरून झाल्यानंतर ना त्यातलं सगळे जे बिया आहेत त्या बाजूला काढायची गरज आहे. म्हणजे त्या बियांचं काय होईल माहिती आहे, ज्यावेळेस आपण लिंबू हे लिंबाचं लोणचं करताना शिजायला घालतो आणि बी जर राहिला तर त्या बियाचा जो कडवटपणा आहे तो त्यात उतरतो. म्हणून एकूण एक अशी व्यवस्थित बी आपण बाजूला काढणार आहोत. आता हे पंधरा लिंब आहेत. इथे मी जवळजवळ अर्धा किलो साखर घेतली, त्यातली थोडीशी एक वाटीवर शिल्लक ठेवूया आणि बाकीची सगळी साखर ॲड करायची. तर आता ही साखर आणि आता यातच आपण सगळे मसाले चवीनुसार मीठ घालूया, एक दोन ते तीन चमचे. आणि परत आपण चव बघून मीठ ॲड करू शकतो बरं का. त्यामुळे आता मी इथं छोट्या चमच्यानं तीन चमचे घातलेत. या मोठ्या पोह्याच्या चमच्यानं असं शीग लावून मी एक दोन चमचे जिरे पावडर घातले. आता इथं मी मोठ्या याच चमच्यानं तीन चमचे ही लाल मिरची पावडर घेतली. आणि तुम्ही लाल मिरची पावडर कमी वापरून बॅडगी मिरची किंवा काश्मीरी तिखा लाल वापरलं तरी चालेल, कलरसाठी काश्मीरी मिरची वापरलं तरी चालेल. आता हे सगळे मसाले या लिंबाला लावून घेऊया.
लिंबांना आता हे सगळं आपण मिक्स केलं आहे, मसाले पण लागले. आता आपण पुढची प्रोसेस बघूया, शिजवून घ्यायचं. कढईत मी पाणी घातले, पाण्यात एक स्टँड ठेवला आहे. आता आपण हे जे भांडं आहे त्यातच आपण सगळं साखर, लिंब सगळं जे आता आपण मिक्स करून घेतलंय ते त्यातच ठेवायचं आणि वरून छान असं एक झाकण ठेवायचं. आणि आता याच्यावरून एक झाकण ठेवूया आणि मग आता छान एक तीस ते पस्तीस मिनिटं शिजू द्यायचं. जर तुम्ही शिट्ट्या काढत असाल किंवा कुकरमध्ये तुमचा असं जर डबा वगैरे व्यवस्थित बसत असेल तर तुम्ही एक दहा बारा शिट्ट्या काढून घ्या. आणि असं जर माझ्यासारखं जर तुम्ही कढईत करणार असाल तर एक तीस ते पस्तीस मिनिटं आरामात मंद आचेवर याला शिजवून घ्यायचं. आता ही लोणच्यातली साखर, मसाले छान विरघळलेले आहेत. आपण काय करायचं आता, यातलं हे जे पाणी आहे ना ते सेपरेट करायचं, म्हणजे फोडी सेपरेट आणि पाणी सेपरेट. मी इथे एका पॅनमध्ये घेते, हे सगळं काढून घेऊ आणि छान आटवून घ्यायचं. एक दहा मिनिटासाठी ह्याला गॅसवर ठेवायचं. एक सिरप टाईप असं आपल्याला आटवून घ्यायचं आहे. फोडी मात्र याच्यात जाऊ देऊ नका, नाहीतर फोडी एकदम ताट होतात, तर ते तुटतसुद्धा नाहीत परत. लोणचं कितीही मुरलं तरी त्या तुटत नाहीत. आता आणि आपल्या ह्या फोडी छान शिजलेल्या आहेत बरं का, आणि जसं जसं मुरतील तसं हे आणखीन मऊ पडेल. हे बघा, आता हे मी सगळं काढून घेते. तर आता आपण फोडी आणि हे आपली साखर जी आहे सेपरेट केले. आता छान याला ढवळत राहायचं आणि चव बघायची, म्हणजे यातच जर काही कमतरता असेल तर आपण ॲड करू शकतोय. तर माझ्या मते इथं थोडंसं मीठ कमी आहे आणि लोणच्याला मीठ जर जास्त झालं तरी काही हरकत नाही बरं का, कारण की लोणच्याला मीठच भरपूर असतं आणि साखरही कमी आहे. साखरही मी थोडी ॲड करते. आणि इथं मी आणखीन एक कपभर साखर घालते, म्हणजे जवळजवळ अर्धा किलो साखर पंधरा लिंबांना पुरेशी आहे.
आता हे जे सिरप आहे म्हणजे पाक म्हणा सिरप म्हणा, ह्याची आपल्याला पाहिजे तशी कन्सिस्टन्सी छान झालेली आहे, दाटसर झालेला आहे. थंड झाल्यानंतर ना आणखीन जरा जास्त दाट होतं. तर आता आपण काय करायचं, हे लिंबाच्या ज्या फोडी सेपरेट केलेत आणि हे सिरप म्हणजे हे पाक पाक छान पूर्ण गार करायचं. मग आपण यात लिंबाच्या फोडी घालायच्या आणि पूर्ण व्यवस्थित गार झाल्यानंतर ना यातच हे मुरायला ठेवायचं. मग नंतर आपण हे दुसऱ्या बरणीत ट्रान्सफर करूया. तर याला असंच गार करायला ठेवायचं. आणि उपवासासाठी हे लोणचं चालतं, म्हणजे याच्यात आपण कुठलेही दुसरे इन्ग्रेडियंट्स घातले नाहीत, फक्त जिरे घातले, त्यामुळं उपवासाला हे वापरू शकतो. लिंबाच्या लोणच्याचं सिरप पूर्णपणे गार झाल्यानंतर आपण या शिजून घेतलेल्या लिंबाच्या फोडी यात मिक्स केलेला आहे. तर तुम्हाला दाखवते आता पूर्णपणे गार झाल्यानंतर ना हे सिरप कोणत्या पद्धतीचं झालेलं आहे, अगदी अप्रतिम, जसं आपल्याला हवं होतं त्या पद्धतीनं. तर चला आता हे मुरण्यासाठी एका बरणीत छान ट्रान्सफर करून घेऊया. बरणी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची, अजिबात त्यात एकही थेंबाचा पा थेंब पाणी नसावं, म्हणजे तेही कारणीभूत ठरतं लोणचं खराब होण्यासाठी. तर आता मी एका बरणीत ट्रान्सफर करते. तर आता आपण एका बरणीत हे ट्रान्सफर करायचं. तुम्ही बघू शकताय टेक्स्चर कसलं भारी आलं आहे. तुम्हाला फक्त सिरप ओतून दाखवते, एकच नंबर असं. तर नक्की करून बघा. कमेंट बॉक्सला छान कमेंट टाका, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. तर असं टेम्पटिंग असं लोणचं आपलं लिंबाचं तयार आहे, आंबट गोड लोणचं तयार आहे. नक्की करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. Thank you.